स्वारगेट बसस्थानक परिसरात वातावरण तापले. तृप्ती देसाई यांनी पोलिसांना घेतलं ताब्यात. पुण्यातील मध्यवर्ती भागामध्ये असणाऱ्या स्वारगेट बसस्थानकामध्ये मुलीवर अत्याचार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. स्वारगेटमधील पार्क केलेल्या शिवशाही बसमध्ये नराधमांनी फसवून 26 वर्षीय तरुणीवर अत्याचार केला. यामुळे पुण्यासह राज्यभरामध्ये रोष व्यक्त करण्यात येतो आहे. यामुळे महिला सुरक्षेवर देखील प्रश्न उपस्थित केले जात आहेत. या घटनेच्या विरोधात विरोधकांनी जोरदार आंदोलन करत आवाज उठवला आहे. काल दिनांक 26 ठाकरे गटाचे नेते वसंत मोरे यांनी आंदोलन केलं. त्याबरोबरच शरद पवार गटाच्या नेत्यांनी स्वारगेट चौकात घोषणाबाजी करून आंदोलन केलेलं आहे. याबरोबरच या घटनेच्या निषेधार्थ तृप्ती देसाई यांनी देखील आक्रमक पवित्रा घेतलेला आहे. पुणे स्वारगेट अत्याचार प्रकरणावरून तृप्ती देसाई यांनी आक्रमक पवित्रा घेतला आहे. त्यांनी पुणे पोलीस आणि महायुती सरकारवर जोरदार निशाणा साधलाय आणि याबाबत मत व्यक्त करताना तृप्ती देसाई म्हणाल्या, महाराष्ट्रातले सर्वात मोठे बसस्थानक आहे. STमध्ये महिलांना 50% तिकीट असतं आणि म्हणूनच महिलांचा टक्का STमध्ये प्रवास करण्याकडे वाढलेला आहे. सरकारची ही यंत्रणा असल्यामुळे महिला जास्त STने प्रवास करतात, परंतु स्वारगेटमध्ये जे काही घटना घडली ती भयंकर आहेच, भयानक आहे. आरोपी 48 तास उलटून गेले तरी आरोप पोलिसांना सापडत नाही आहे आणि पोलीस नेमकं काय करत आहेत? महिलांच्या अब्रूची लक्तरं पुण्यात वेशीवर टांगण्यात आलेली आहेत. आज कॅब चालकाचं प्रकरण आहे, तिथे देखील महिलेला कॅबमधून उडी मारावी लागली. असे अनेक प्रकार राज्यात होत आहेत, असा घणाघात तृप्ती देसाई यांनी केलेला आहे.
महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं बसस्थानक आहे. ST मध्ये आपण बघतोय की 50% महिलांना तिकीट असतं आणि म्हणूनच महिलांचा टक्का जो आहे तो ST मध्ये प्रवास करण्याचा वाढलेला आहे. सरकारच्या ही यंत्रणा असल्यामुळे ST मध्ये जास्त महिला विश्वासाने प्रवास करतात, परंतु स्वारगेटमध्ये जी काही घटना घडली ती तर भयंकर आहेच. अशा पद्धतीनं वर्दळीच्या ठिकाणी पहाटेच्या सुमारास जो आहे तो एखादा व्यक्ती येतो आणि एखाद्या महिलेवर बलात्कार करतो, हे भयानक आहे एकदम. आणि त्याच्यानंतर जे आहे ते आरोपी 48 तास उलटून गेले तरी पोलिसांना सापडत नाही. पोलीस नेमकं काय करतायत? तातडीनं FIR दाखल झालाय, तो इतक्या लांब तर गेला नसेल जो FIR दाखल होईपर्यंत, परंतु आताही सांगतायत की 21 पथकं जी आहेत ती नेमण्यात आली आहे, बक्षीस जाहीर करण्यात आले. ही वेळ पोलिसांवर येते कशाला? पोलिसांनी महिला सुरक्षा जी आहे, मला वाटतं की महिलांच्या अब्रूची लक्तरे जी आहे ती आता पुण्यामध्ये वेशीवर टाकण्यात आलेली आहेत. आज कॅब चालकाचं प्रकरण पण पुढे आलेलं आहे, तिथेही महिलेला जे आहे ती कॅबमधनं उडी घ्यायला लागलेली. अनेक प्रकरणं राज्यामध्ये होत आहेत. आणि ST डेपोची अवस्था बघा, इथे अनेक वर्ष जी आहे ते अडगळीत अनेक ST पडलेले आहेत. अनेक ठिकाणी आपण बघितलं की घाणेरडं साहित्य तिथं मिळालेलं आहे, ती परत अवैध धंदे जे आहेत ते अशा ठिकाणी केले जातात. मग एखादी घटना झाल्यावरच परिवहन खातं जागा होणार आहे का? सरकार जागा होणार आहे का? फक्त स्वारगेट बस स्थानक नाही, आता परिवहन खात्याने महाराष्ट्रामध्ये त्यांचे जिथं जिथं बस स्थानक आहेत तिथं तिथं महिला सुरक्षा समिती नेमली पाहिजे, कारण अशा घटना जर होत असतील तर महिला पुढे येणार कशा? कालपासून आम्हाला महिलांचे, तरुणींचे फोन येत आहेत की आम्ही आता बाहेर जात असतो, आम्हाला भीती वाटायला लागली आहे. मग ही भीती जेव्हा वाटायला लागते तेव्हा मला वाटतंय की हे गंभीर आहे, त्यामुळे तातडीने या आरोपीला अटक झाली पाहिजे, हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात नेलं पाहिजे आणि फास्ट ट्रॅक कोर्टाचाही लवकर निकाल लावा हो, कारण त्याला फाशी झाली पाहिजे. दरवेळी फास्ट ट्रॅक कोर्टात प्रकरण जाताना कुठलाही निकाल लवकर लागत नाही आणि म्हणूनच आरोपींची जी हिंमत आहे ती वारंवार वाढत चालली आहे.
Bureau report, SBN Marathi, Pune.